मागच्या 2019 लोकसभा ही निवडणूक काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी होती, शिवसेना भाजप युती होती, त्या प्रकारे झालेली होती. आणि नंतरची विधानसभासुद्धा ही तशाच प्रकारे झालेली होती. आणि त्याच्यामध्ये लोकसभेमध्ये म्हणजे विधानसभेच्या अगोदर लोकसभा झाली, त्याच्यामध्ये मोठ्या फरकाने मला पराभवाला सामोरे जावं लागलं. कारण की त्याचे कारणही वेगवेगळे आहेत की अगदी 15 दिवसाचा कालावधी ह्या निवडणूक करण्यामध्ये खरं तर लोकसभा म्हणजे अगदी लाखोच्या संख्येने अंदाजे असणारी लोकसंख्या 20 लाखा जनतेपर्यंत हे मनुष्य हा 15 दिवस काय 15 महिन्यामध्ये सुद्धा पोहोचू शकत नाही, तितकं ते कमी अवधी मला मिळाला. आणि म्हणून वेगवेगळी कारणं त्यावेळेला प्रचंड मोदी लाट ही आपल्याला त्यावेळेला 2019मध्ये ह्या निवडणूकमध्ये पाहायला मिळाली. कारण की 2019 14 फेब्रुवारी पुलवामासारखी एक वेगळी घटना घडली. त्याच्यानंतर एअर स्ट्राईक पाहायला मिळाली आपल्याला. अभिनंदन सिंग जे आपले एअर विंग कमांडो होते ते तिथं पाकिस्तानच्या हद्दीमध्ये पडले, त्यांना इथं घेऊन आणलं गेलं. ते सगळं जे एकंदरीत वातावरण पाहिलं त्याला वेगवेगळी कारणं ही पराभवाच्या बाबतीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यावेळेला माझ्या विरोधामध्ये उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीकडनं सुजय विखे उमेदवार होते, त्यावेळेला पराभवाला देखील मी सामोरे गेलो. पण नंतरच्या काळामध्ये पुन्हा विधानसभेला जो माझा हक्काचा मतदारसंघ होता त्या मतदारसंघामध्ये मी पुन्हा लढलो आणि एक चांगल्या फरकानं लोकांनी मला पुन्हा निवडून दिलं. कारण लोकसभेचा एक जो मत माझे पाहिले तर अगदी इथं माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवाराला मोठं मताधिक्य त्यावेळेला मिळालेलं होतं. आणि त्याची कारणं मी सांगितलं की मोदींच्या बाबतीमध्ये एक आपल्याला पाहायला मिळालं की आम्हाला ह्या देशामध्ये निवडणूक आहे, देशाच्या निवडणुकीमध्ये आम्हाला मोदी साहेबांनाच मत द्यायचं, असे जे काही प्रकार आपल्याला पाहायला मिळाला तर तो निश्चित त्या माध्यमातून आपण त्या परिस्थितीत सामोरे गेलो. आणि नंतर निवडणूक झाल्यानंतर लोकही म्हणायची की आम्हाला ही देशाची निवडणूक आहे, त्यामुळे आम्हाला एक कुठेतरी देशाच्या राजकारणावर मत द्यायचं आहे, अशी एक धारणा त्यावेळेला लोकांच्या मनामध्ये पाहायला मिळाली. पण ह्यावेळेसची निवडणूक जर पाहिली तर ही एकदम उलटी निवडणूक झाली. या उलट्या निवडणूकमध्ये ही देशाची निवडणूक एकतर्फी चाललेली होती. वेगवेगळ्या राज्यामध्ये आपण पाहिलं की बदल घडले. UP सारखं राज्य असेल, अयोध्येसारखं सीट असेल, तिथं आपल्याला वेगळं चित्र पाहायला मिळालं. राजस्थानमध्ये वेगळं चित्र पाहायला मिळालं. तसंच चित्र आपल्याला महाराष्ट्राच्या अगदी विदर्भापासून तर आपल्याला मुंबईपर्यंत तशाच प्रकारचे चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे ही निवडणूक देशामध्ये एक वेगळं वातावरण पुन्हा 2024मध्ये खरं तर घेऊन आलेली निवडणूक पाहायला मिळाली. त्यामुळं आणि ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर दोन पक्ष म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेस महाराष्ट्रातले स्थानिक राजकारणातले पक्ष होते. याच्यामध्ये जे पक्षामध्ये फूट झाली तर हे देखील आपल्याला पाहायला मिळालं. पण पुन्हा आता विधानसभेची निवडणूक आहे, पण विधानसभेची निवडणूक पाहिली तर लोकांचा एक कामाचा एक आलेख पाहता इथं माझ्यावर त्यांनी ज्यावेळेस जबाबदारी टाकली तर मी सक्षमपणे उपलब्ध असणारा आमदार आणि कामाचा आमदार म्हणून ही एक वेगळी ओळख ही आम्ही कामाच्या माध्यमातून आणि उपलब्धतेच्या बाबतीमधून, संपर्काच्या बाबतीतून आम्ही निर्माण केले आहे. म्हणजे अगदी एखाद्या स्थानिक प्रश्नापासून तर आपल्या विधानसभा मतदारसंघाच्या प्रश्नांपर्यंत आम्ही उपलब्ध असतो. त्या प्रश्नावर आम्ही आवाज उठवण्याचं काम करतो, त्या प्रश्न सोडवण्याचं आम्ही काम करतो, त्या प्रश्नाचं राजकारण न करता ते सोडवलं कसं जाईल ह्याच्यावरती आम्ही काम करतो. त्यामुळे ह्या विधानसभेच्या निवडणूकमध्ये ह्याच्यामध्ये तसं पाहायला गेलं तर कुठल्याही प्रकारे लोकांच्या मनामध्ये प्रश्न नाही, किंतु परंतु नाही. तसं लोकसभेमध्ये देखील आपण जे पाहिलं तर जिथं जिथं महायुतीचे उमेदवार म्हणून सुजय विखे पाटील साहेबांना जिथं जिथं मतधिक्य मागच्या वेळेस होतं, म्हणजे अगदी कर्जत जामखेडपासून पाहिलं राहुरीपर्यंत, तर प्रत्येक तालुक्यामध्ये मताधिक्य मोठं होतं. तर तिथं नगर हे चांगल्या फरकानं त्यांच्या पाठीमागं उभं राहिलं, महायुतीच्या पाठीमागं उभं राहिलं. त्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये त्याच्यापेक्षा चांगलं चित्र आपल्याला ह्या आमच्या बाबतीमध्ये उमेदवारी करताना पाहायला मिळेल. कारण लोकांच्या संपर्क असेल, स्थानिक प्रश्न असतील, स्थानिक प्रश्नांची सोडवणूक असेल किंवा मोठा निधी आज अजितदादाच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून किंवा त्याच्या अगोदर असताना महाविकास आघाडी सरकार असताना देखील जो आम्ही आणण्याकरता प्रयत्न केला त्याच्यामध्ये आम्हाला जे यश आलं तर निश्चित ते नगरकर पाहतायत, त्या त्या भागामध्ये बदल पाहायला मिळतो. उपनगर का वाढली हे देखील फार मोठं आहे की तिथं सुरक्षित वातावरण तयार झालं. नगरमध्ये जे बाहेरची बिल्डर मंडळी आली, म्हणजे कल्याण रोडसारख्या भागात गेले, नागापूर बोलेगावसारख्या भागात गेले, तर तिथं बुरुडगाव रोडला जे काही मोठी एक स्कीम उभा राहिली, ही सगळी बाहेरची पुण्यातल्या धर्तीवरची बिल्डर आहेत, ही नगरमध्ये आली. का आली? तर त्यांना माहिती आहे की इथं सुरक्षित वातावरण आहे, इथं कुठलाही आपल्याला अडचण येणार नाही. आणि त्यामुळं आज अगदी पुणे मुंबई धर्तीवरती इमारती गगनाला भिडणाऱ्या इमारती उभा राहत आहेत, तिथं लोक रवासा करता येतात. त्याचं मुख्य कारणच एक सुरक्षित वातावरण आहे. आणि म्हणून तितक्या झपाट्यानं म्हणजे अगदी आज आपण जर पाहिलं तर अगदी गल्लीबोळापर्यंत कॉन्क्रीटचे रस्ते जाऊन पोहोचलेले आहेत. ही कधी नव्हती पाहायला भेटत, ही अलीकडच्या 7-8 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्याला आज पाहायला मिळतात. त्यामुळं लोकांचा एक कामाच्या बाबतीमध्ये, संपर्काच्या बाबतीमध्ये कुठलाही अडीअडचण असेल तर त्याच्या मागं आम्ही उभा राहतो, त्याला मदत करतो, राजकारण न करता मदत करतो. हे सगळी एक बेरजेच्या बाबतीमध्ये आपल्याला खरं तर काम आमचं पाहायला मिळेल. राहिला पक्षांचा विषय, पक्ष जसे आपण पाहतो की मागच्या 5 वर्षात वेगळी परिस्थिती होती, ह्या 5 वर्षात अडीच अडीच वर्षात वेगळी परिस्थिती सर ह्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळं लोक त्या बाबतीमध्ये फार विचार न करता आपला माणूस कोण आहे, आपल्या मतातील धावून येणारा कोण आहे, आपल्या प्रश्नाची सोडवणूक करणारा कोण आहे, आपल्या मतदारसंघाचे प्रश्न विधानसभेत मांडणारा कोण आहे, हे सगळं पाहून लोक खरं तर मतं टाकण्याचं काम हे स्थानिक पातळीवर करतात. ही कारण की ही निवडणूक तसं पाहायला गेलं ते आपल्या हक्काच्या माणसाची असते. त्यामुळे लोक आपल्या हक्काच्या माणसं जाणतात, आपल्या हक्काच्या माणसाच्या पाठीमागं उभा राहतात. हे आजपर्यंत तरी मी या नगरच्या भूमीमध्ये हे स्वतः अनुभवलेलं आहे.
हक्काच्या माणसाची निवडणूक जशी आहे, अडीच अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकार होतं, अडीच वर्षानंतर महायुती सरकार होतं.
महायुती सरकार झालं.
या दोन्ही सरकारच्या माध्यमातून नगर शहरामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये, त्याच्या आधी कामं झाली, परंतु गेल्या 5 वर्षामध्ये की उल्लेख होईल असं काम, कुठल्या प्रकारची कामं साधारणपणे थोडक्यात तुम्ही सांगा.
आज जसं जिल्ह्यामध्ये म्युझिकल फाउंटन नव्हतं, एकही म्युझिकल फाउंटन नव्हतं. अगदी तुम्ही इकडं कर्जत जामखेड कोपऱ्यापासून तर अकोला कोपऱ्यापर्यंत पाहिलं तर एकही म्युझिकल फाउंटन नव्हतं. ते आज आम्ही दोन दोन केलेत. एक तर सुरू झाला, दुसऱ्याचं काम प्रगतीपथावर आहे. एक आहे बुरुडगाव रोडला साईनगरमध्ये, दुसरं आहे आपल्या गंगा उद्यानमध्ये, त्याचं काम प्रगतीपथावर आहे. हे राज्य सरकारच्या तिजोरीतनं पैसा आणलेला आहे, हा काय महापालिकेचा पैसा नाही, हा राज्य सरकारकडून आपण उपलब्ध केलेला पैसा आहे. आज 28 कोटी रुपयाची एक इमारत, रुग्णालयाची इमारत, म्हणजे खाजगी हॉस्पिटलला देखील लाजवल अशी देखणी इमारत सुखसुविधांसह ही आपण जी निर्माण करतोय ती स्वतः नगरकरांची इमारत असणार आहे. नगरच्या सगळ्यांच्या या हॉस्पिटलला बाबतीमध्ये एक मोठं रुग्णालय की नगरच्या दृष्टिकोनातून एक वैभव असणार आहे, आरोग्य दृष्टिकोनातून की सर्वसामान्य लोकांना उपचार मिळतील असं एक रुग्णालय उभा राहतोय. मग त्याचं काम देखील जवळपास आता चौथा पाचवा स्लॅब त्याचा पूर्ण झाला आहे.
कुठे
बुरुडगाव रोडला झोन ऑफिस शेजारी, त्याचं नाव जिजामाता रुग्णालय देखील महापालिकेने ठराव देखील केला, जिजामाता रुग्णालय बुरुडगाव रोड झोन ऑफिस शेजारी. त्यानंतर 2 स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम अंतिम टप्प्यावर आहे सारसनगर परिसरामध्ये रामदेवरा मंदिराशेजारी चिपाडेमाळा, सारसनगर परिसरामध्ये, की जे खेळ आज आपण जर वाड्या पार्क पाहिलं तर हे सरकारचं आहे, पण लोकांचं महापालिकेच्या मालकीचं असणारं जे आहे तर ते आज आपण करतोय सारसनगर भागामध्ये चिपाडेमाळा रामदेवरा मंदिराशेजारी अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, त्याला नाव देखील दिलं, ठराव झालेला आहे. आणि तिथं त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये ज्याला एखाद्या विशिष्ट खेळामध्ये करिअर करायचं असेल तिथं जवळपास अंदाजे 12-13 खेळ आहेत. ज्याला एखाद्या खेळामध्ये करिअर करायचं असेल तर त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचा उपयोग त्याला होणार आहे. ते काही टाइमपास नसणार आहे. ते एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स म्हणजे काय तर एखाद्याला त्याचं ट्रेनिंग सेंटर थोडक्यात, की ज्याला तिथं सराव करायचा आहे.
ते आता उभं राहिले की उभं राहते?
80% काम पूर्ण झाले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स. अंदाजे रक्कम त्याची 8-10 कोटी रुपये अंदाजे रकमेचं ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे. आणि दुसरं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे तिथं आपल्याला घेता नाही आलं, उदाहरणार्थ स्विमिंग पूल नाही घेता आला, आउटडोअर गेम्स, तर ते आपण गंगा उद्यानच्या माग घेतलेत, त्याचंही टेंडर झाले. पैसा सरकारचा आहे, यात महापालिकेचं योगदान शून्य, फक्त जमिनी महापालिकेच्या आहेत.
शून्य.
म्हणजे जसं क्रीडा संकुलला जमीन आपण महापालिकेची दिली, पण ते मालकी कोणाची झाली?
हां. सरकारची.
सरकार झाली. म्हणजे नगरकरांचा काही अधिकार नाही राहिला, सरकार जे ठरवल तेच होणार. पण हे महापालिकेच्या जमिनीवर आपण बांधलं, सरकारच्या पैशातनं बांधलं, पण याची मालकी नगरकरांची असणार आहे. आज आपल्याला एकच स्विमिंग पूल होता महापालिकेच्या मालकीचा, तो कुठला? सिद्धिबागेचा, त्याची देखील दुरावस्था झाली. मग आपण वाढत्या उपनगराच्या दृष्टिकोनातून नजरेसमोर ठेवून हे गंगा उद्यानच्या मागे देखील घेतला. असे अनेक म्हणजे विषय लई आहेत. आता 150 कोटी रुपये रस्ते सांगायला जर गेलो ते भरपूर आहेत. उदाहरणार्थ एक सॅम्पल सांगतो त्यातला, 150 कोटीमध्ये दोन सांगतो मी. जसं पहिले आपण सगळ्यात पहिले घेतलं केडगाव देवीचा रोड घेतला, हां, त्याच्यानंतर काय घेतलं, आनंदधाम घेतलं. म्हणजे आनंदधामकडे येणारे सगळे रस्ते कॉन्क्रीट, देवीकडे येणारे सगळे रोड पुलासहित ते श्रीनाथ त्याच्या तिथे एक पूल होता, ते पूल पण एक जुना होता, ते तोडला, नवीन RCC bridge केला. भरणेमामा मंत्री असताना त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं त्या पुलाचं. मग तो रस्ता वेशीकडून येणारा रस्ता चकाचक, पुलाकडून रेल्वे ब्रिजकडून येणारा रस्ता केडगाव देवीकडे चकाचक. दुसऱ्या टप्प्यात आनंदधाम घेतलं, आनंदधामकडे सगळे येणारे रस्ते आज कॉन्क्रीट झालेत. स्वस्तिक चौकातून जा, सक्कर चौकातून जा, कोठीकडून जा, सगळे रस्ते कॉन्क्रीट झाले. मग आता काय घेतलं, आता गणपती मंदिर घेतलं, ग्रामदैवत. पहिले आपण घेतला टिळक रोड, पुणा हायवेवरून गणपती मंदिराकडे जाणारे 3 रस्ते आहेत पुणे हायवे. हां, एक सक्कर चौकाचा आहे, पण तो नॅशनल हायवे असल्यामुळे आपल्याला करता येत नाही. सक्कर चौकातून नाही काटून खंडोबाकडे जातो, तो आपला नाही, तो नॅशनल हायवे म्हणजे अमरधामकडे जातो ना तो नेप्ती नाक्यावर, तो नॅशनल, त्यामुळे आपल्याला करता येत नाही. पण आपल्याला जाणारे 3 रस्ते आहेत. एक टिळक रोड तो आपण केला, एक आंबेडकर रोड होता तो कॉन्क्रीट केला, तिसरा रस्ता घेतला आपण शिवाजी महाराज पुतळ्यापासून वेशीपर्यंत. म्हणजे तिन्ही रस्ते आता गणपती मंदिराकडे ग्रामदैवताकडे जाणारे रस्ते तिन्ही बी कॉन्क्रीट हे झाले का. पहिलं केडगाव देवी, दुसरं आनंदधाम आणि तिसरं ग्रामदैवत. आता 150 कोटीमध्ये जसं उदाहरणार्थ 2 रस्ते मी तुम्हाला सांगतो, असे भरपूर आहेत. सिव्हिलपासून आप्पू हत्ती चौक, आप्पू हत्ती चौकातून न्यू आर्ट्स कॉलेज मार्गे दिल्ली गेट आणि दिल्ली गेटवरनं नेप्ती नाका, हा 150 कोटीमध्ये. दुसरा रस्ता सांगतो, आप्पू हत्ती चौकापासून थेट सरळ कापडा होता भिंगारवाला चौक सर्जेपुरा मार्गे, आणि भिंगारवाला चौकातून Kotwali police station, Asha talkies road मार्गे डायरेक्ट पचपीर चावडी मार्गे गणपती मंदिरापर्यंत. उदाहरणार्थ तिसरा, जिल्हा वाचनालयापासून लक्ष्मीबाई कारंजा, गांधी मैदान लक्ष्मीबाई कारंजा, तिथून सरळ अमरधाम चौकात म्हणजे जनकल्याण तिकडीपासून अमरधामपर्यंत हे कॉन्क्रीट आहेत सगळे खोदून. हे जे जिल्हा वाचनालयापासून जे येणार ना त्याला खालची गटर पण आहे, गटर पण करायची खालून, जे पाणी वाहतं ना रस्त्याने ते सगळं कॉन्क्रीट होणार, म्हणजे परत परत तो विषयच राहणार नाही. हे उदाहरण म्हणून 3 रस्ते सांगितले. परत DSP चौक ते पत्रकार चौक खोदून कॉन्क्रीट आहे, त्याची टेंडर झालं, वर्क ऑर्डर सुद्धा झाली. DSP चौक ते पत्रकार चौक हा खोदून कॉन्क्रीट करणे, त्याचं तर आता काम 2-3 दिवसामध्ये काम सुरू होईल. त्यांनी वर्क ऑर्डर केली, त्यांनी SP ऑफिसला पत्र दिलं की मला रोड डायव्हर्जनला परवानगी द्या, ते रोड डायव्हर्जन करून दिलं की लगेच ते काम 2-3 दिवसामध्ये चालू होईल. तो कितीचा आहे? 17 कोटी रुपयाचा. नगरमधला सगळ्यात म्हणजे आज महाग किमतीचा असणारा रोड आणि सरळ असणारा रोड तो लिंक रोड 50 कोटी रुपये किमतीचा रिंग रोड आहे. टप्प्याटप्प्यामध्ये आपण पूर्ण मंजुऱ्या घेतल्या, त्याचं काम देखील आता अंतिम टप्प्यामध्ये. म्हणजे ही सगळी कामं ही फक्त आश्वासनं नाही तरी वचनपूर्ती आहे.
कल्याण रोडचा नाही, जातीय समीकरणं जी निर्माण झालीत ह्या निवडणुकीत दिसली ती प्रामुख्याने काही विशिष्ट जातीच्या लोकांची मतं एकदम एकगठ्ठा गेली.
ती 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 फक्त केंद्राच्या सगळ्या घडामोडींवर त्यांचा जो रोष होता त्याच्या बाबतीमध्ये आहे. त्याच्यामध्ये अजितदादा बोललेत, देशातले मोठे मोठे नेते बोललेत, त्याच्यामुळे त्याची पुनरावृत्ती असं कुठल्याही पुन्हा निवडणुकीला होईल असं अजिबात मला वाटत नाही. म्हणजे अगदी विधानसभेपासून तर महापालिकेपर्यंत ही, जसं मी सांगितलं की हो उमेदवाराचा चेहरा पाहून केली जाते निवडणूक, ती देशाच्या निवडणुकीत त्यांनी जो रोष होता तो व्यक्त केला. पण हे कुठलंही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चित्र असेल किंवा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चित्र असेल असं मला कधी वाटत नाही आणि तसं होणारही नाही. वाटत नाही म्हणजे तसं होणार नाही. इथं फक्त आपला माणूस कोण आहे, आपल्या मदतीला लावणारा कोण आहे माणूस हेच पाहिलं जातं आणि आपले प्रश्न, आपल्या चेहऱ्याचा, आपला शहराचा विकास कोण करू शकतं हेच ते ठरवतात आणि त्याच्यावरती मतं देतात.
विधानसभा निवडणुकीला 101 दिवसांचा कालावधी राहिला, काय वाटतं ते?
नाही, कुठल्याही मला माझ्या मनामध्ये कुठेही काही वाटत नाही. याच्यामध्ये लोक अगदी म्हणजे मोकळ्या हाताने, म्हणजे संग्राम जगतापच आपला माणूस आहे ह्या भावनेतच पुढं काम करणार नगरची जनता.
विजय निश्चित आहे.
संग्राम जगतापच आपला आहे एवढंच लोकांच्या डोक्यात आहे, बाकी दुसरं काहीच नाही.
संग्राम जगताप यांच्या डोक्यात समोरचा उमेदवार कोण आहे?
ते किती ते आता प्रत्येक लोकशाही आहे, कोणी ठरू शकतात लोक. आता राज्याच्या नेत्यांना बोलू राहिले तिकडे तुम्ही लढा म्हणून, त्यामुळे ते सांगतायत. आणि लोकशाही आहे, त्याच्यामध्ये कोणी काय लढायचं आणि कुठं लढायचं हा त्याचा विषय आहे.
नगरमध्ये जर दावा केल्यानुसार भाजपचं मतदान कमी झालंय, महायुतीचं मतदान कमी झालंय असा दावा केला जातोय.
आणि मग असं असताना जर मताधिक्य कमी केले, मग आता इथं चांगलं वातावरण आहे महाविकास आघाडीला, मग असं असताना तुम्ही मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे काहींच्याकडून बाळासाहेब थोरातांना निमंत्रण आहे, काहींच्याकडून पंकजा मुंडेंना निमंत्रण आहे, काहींच्याकडून अजून कोणाला निमंत्रण आहे. म्हणजे नगर शहराबाहेरचे उमेदवार काय इकडं
मग तो प्रश्न माझ्यासमोर सुद्धा आहे. जर हे म्हणतात असं वातावरण आहे तर मग बाहेरच्या लोकांची काय गरज आहे इथं?
यांनी स्वतःच उमेदवारी करायला काय हरकत होतं?
सगळ्यांनीच केली पाहिजे, सगळ्यांनाच आता अधिकार आहे, ते कुणी करू शकतं आणि ते स्थानिक लोकांनीच करायला पाहिजे ना.